तालुका परभणी येथील गट नंबर 59मध्ये गेल्या 45 वर्षापासून हे गायरानधारक तिथं 10 एकर, 10 गायरानधारक 20 एकर जमिनीमध्ये आपली उपजीविका भागवित आहेत. परंतु <clears throat> इथल्या प्रशासनाने, ग्रामपंचायतच्या प्रशासनाच्या वतीनं त्या जमिनीमध्ये नांदेड, जालना नांदेड या समृद्धी महामार्गासाठी तिथं मुरुम काढण्याच्या ग्रामपंचायत तयारीत आहे. परंतु ही इथली जी गायरान जमीन आहे, आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये एक इंचही गायरान जमिनीतला मुरुम आम्ही जिल्हा प्रशासनाला किंवा ग्रामपंचायतला समृद्धी महामार्गासाठी देणार नाही एवढं. आणि जर या पद्धतीनं जर प्रशासना किंवा ग्रामपंचायतीनं जर तसं जर केलं तर मानवी हक्क अभियान आणि गायरानधारकाच्या वतीनं जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
नाही, नाही, नाही.
सर, 2 मिनिट थांबा ना.
आमच्या वडिलाच्या काळापासून ही जमीन आम्ही कसत आहोत आणि 40 ते 42, 45 वर्षापासून हे आम्हाला माहिती आहे. आणि त्या वडील हे वारल्याच्या नंतरही आम्ही हे काम करत आहेत. तरी शासनाने आमच्या ह्या शेताची दखल घेऊन आमच्या नावे करून देण्याची कृपा करावी व तसेच जे मुरुम नेण्याची तयारी चालली ते नेऊ नये, हे असं आमचं म्हणणं आहे.
असे लाभार्थी किती आहेत तुम्ही?
लाभार्थी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.